अंधार पडायच्या आत गावलीस, नाहीतर तुला कशा शोधली असती का? त्यात आपल्याकडे बॅटरी बी नाही.
हम्म, असू दे मी काळी असली तर तुझ्या मस्त उजेड पडलाय. आमच्या आई म्हणती मनानं काळ असण्यापेक्षा रंगानं असलेलं बरं नाही व्हय.
अगं मस्करी करते या reshma.
असू दे की, ती मला काय बी बोलल, तुला सांगायची गरज नाही.
आईला अभ्या हिला दूर सोस ना गिर. लगीन झाल्यावर कसं?
ते आमच्या घरी गॅस आहे ना, चुलीची सवय नाही मला.
मग कशाला ताप करून घेतेस? हो बाजूला, मी करते, मला हाय सवय.
अगं पण उद्याच्याला लगीन झाल्यावर गॅस नसलेल्या गरीबाच्या घरी गेली तर उपाशी मारायला घरातल्याच नाही.
शिकते की सगळं.
म्हणजे तुला जायचंच आहे का चूल असलेल्या घरात?
माझं काय नाही, मिळेल त्या घरात जायचं. फक्त माणसं चांगली असायला पाहिजे, तुझ्यासारखी.
हं?